नमस्कार धुळेकर, मी उज्ज्वला आज तुम्हाला घेऊन आले आहे धुळ्यात नवीनच ओपन झालेल्या गार्डनमध्ये. तुम्ही इथे जाऊन आलात काय? नाही? चला तर मग आपण एक सैर करूया. सगळ्यात आधी आम्ही तिकीट काढून एंट्री केली आणि तिथे उभ्या असलेल्या पाहिल्या सगळ्या राईड, कंट्रोलर कार. त्यामध्ये आम्ही एक सिलेक्ट करून एक कंट्रोलर कारची राईड घेतली. त्यानंतर समोरच उभ्या केलेल्या जम्पिंग राईडमध्ये माझ्या मुलाने खूप सारी मज्जा केली. एंट्री केल्याबरोबर तुम्हाला समोर एक खूप मोठा फाउंटन दिसेल आणि त्याच्या आजूबाजूला सगळ्या राईड्स, कंट्रोलर कार, जम्पिंग जपाक, त्याचनंतर कॅमल, हॉर्स यांच्या सगळ्या राईड तुम्हाला इथे बघायला मिळतील. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडणारी राईड करू शकता आणि तेही अगदी माफक दरात. चला तर मग आता पुढे जाऊया. अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये आपण आता पुढची साईड बघायला जात आहोत. पुढे गेल्यानंतर आम्हाला दिसली एक हॉर्स राईड. निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आम्ही हळूच पुढे निघालो. बालगोपालांपासून तर वयोवृद्धांपर्यंत सगळेच जण या वातावरणाचा आणि या गार्डनचा आनंद घेऊ शकतात. पुढे गेल्यावर आम्हाला दिसला लेझर लाईट शोची जागा. ओ, पण अजून वेळ आहे, तर म्हटलं चला तोपर्यंत दुसरा फेरफटका करून घेऊ. पुढे गेल्यानंतर आम्हाला साईडला दिसलं रॉयल कार जम्पिंग आणि बस राईड. तर आम्ही ठरवलं चला तर मग आता बस राईडच करून घेऊ. त्याच्यासाठी आम्ही तिकीट काढून बस राईडची वाट बघू लागलो. आनंदाची गोष्ट म्हणजे तर ही बस राईड तुम्हाला फक्त गार्डनमध्ये नाही तर पांझरा नदी किनारी फिरवून आणते. मग काय, आम्ही डबल डेकर बसमध्ये बसलो आणि मस्त नदी किनारी एक राईड करून आलो. राईड करून आल्यानंतर मग आम्ही बघितलं की साईडला लाईट शो सुरू झालेला आहे. ओ, आम्हाला वाटलं आम्ही तर आता हे सगळं मिस करणार, पण नाही, लवकरच आम्ही तिथे पोहोचलो आणि त्या लेझर लाईट शोचा आम्ही आनंद घेतला. अतिशय सुंदर मराठी आणि हिंदी गाण्यांवर हा लेझर लाईट शो होता. धुळेकर, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या मिनी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत be creative, be innovative, bye, take.